गणपती बाप्पा मोरया! बाप्पांची तर तयारी झालेली आहे, आता पाहूया भक्तांची तयारी कशी सुरू आहे. कोणाच्या डोक्यामध्ये भक्तीचा उत्साह तर कोणाच्या चेहऱ्यावरती गणपती बाप्पांना घरी आणायची ओढ. तर मग चला पाहूयात लोकांमध्ये किती उत्साह आहे ते. तर बाप्पा घरी आणताना आपल्या मनातल्या यावर्षीच्या भावना काय आहेत?
भावना तर काय, नेहमीप्रमाणे खूप उत्साही, आनंदी आणि सगळ्यांना मिळून मिसळून घेऊन साजरा करणारा सण आहे. त्यामुळे नेहमीप्रमाणे खूप छान वाटत आहे.
एक अत्यंत आवडता पाहुणा आपण घरी घेऊन जातोय, असं एक मनात भावना राहते. आणि गणपती तर सगळ्यांचं अगदी लाडकं दैवत.
लाडकं दैवत.
त्यामुळे
आम्हाला खूप आनंद होत आहे आणि आमचा उल्हास वाढलाय. तर सणवार आले, हे सगळं गणपती वगैरे पाहून आम्हाला खूप खूप आनंद वाटत आहे. त्यामुळे आमची आता कामाची गडबड चालू आहे, गणपती घेण्याची सुद्धा आमची गडबड चालू आहे.
नांदेडमध्ये तर अगदी खूप प्रचंड उत्साह असतो सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये. गणेश मंडळ असतात, 100-150च्या वर गणेश मंडळ असतात आणि वैयक्तिक पण प्रत्येक घराघराला पण गणपती बसवतो. आता श्रीनगर सुद्धा प्रचंड तुम्हाला मार्केट चांगलं भरपूर दिसेल. या याच्याने चांगलीच आर्थिक उलाढाल होते.
तुम्ही अशी काय इच्छा मागणार आहात बाप्पांच्या चरणी?
इच्छा तर काही संपत नाहीत, बापांपुढे भरपूर आहेत. बघूया बाप्पा काय करतो इच्छा पूर्ण.
इच्छा आहे की थोडी महागाई कमी व्हावी, याचा त्रास होऊ नये, त्यांना सगळ्या सोयी भेटाव्या, हीच बाप्पाला प्रार्थना करतो की
महागाई कमी व्हावी,
सध्या महागाईचा दर खूप आहे, सध्या बाप्पा पण खूप महाग आलेले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं बाप्पांनी तिकडे लक्ष करावं महागाईकडे.
महाग झालेले आहेत, बरोबर आहे.
और गणेश जी को प्रार्थना करके निकले घर से कि भाई मैं जो काम के लिए जा रहा हूँ वो काम पूरा करें तो गणेश जी सर्वदा आपके साथ रहेंगे.
आयुष्यातला आनंद त्या विघ्नहर्त्याच्या काना इतका असावा. त्यांचे जीवन हे गणपती बाप्पाच्या सोंडे इतके लांब असावेत. त्यांच्या जीवनातल्या ज्या अडचणी आहेत त्या उंदरा इतक्या लहान असाव्यात आणि आयुष्यातील प्रत्येक क्षण हे मोदकाप्रमाणे गोड असावेत.
चांगल्या पद्धतीने साजरा करावा. सण हा आपला सगळ्या खुशीचा असतो, जेणेकरून की त्याला काही बेकार करू नये.
आनंदात साजरा करा, आनंदात हे 10 दिवस त्यांनी खूप उत्साहाने साजरे करावे.
यावेळेस आपण बाप्पांना काय इच्छा व्यक्त करणार आहात? काय अशी इच्छा आहे जी तुमच्या मनात आहे, जे तुम्ही बाप्पांना मागणार आहात?
बाप्पांना सगळं
मागणी एवढीच आहे, शांतता,
सगळीकडे शांतता राहावी
आणि बजेटमध्ये राहावं.
बजेटमध्ये राहावं. आमची तर तयारी झालेली आहे, तुमची तयारी झालेली आहे का? गणपती बाप्पा मोरया!
Manchaha Mic India, जुबा की नहीं दिल की आवाज है ये.